सर्व BLO बंधू आणि भगिनींचं सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण SIR pre ॲक्टिव्हिटीमध्ये, म्हणजे आपण जी टेबलटॉप ॲक्टिव्हिटी केलेली आहे, त्या अंतर्गत जे आपण पर्सन टू पर्सन सर्वे केलेला आहे, त्या अंतर्गत मतदारांचं 2002च्या मतदाराशी, म्हणजे 2002च्या SIRशी कशा प्रकारे आपण मॅपिंग करायचं ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. बघा, ही मॅपिंग करण्यासाठी आपल्या BLO app आपल्याला ओपन करायचं आहे आणि BLO ॲपच्या शेवटी एक आपल्याला एक बटन देण्यात आलेलं आहे. बघा, त्याचं नाव आहे Mapping of Electors with Previous SIR. या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला दोन टॅब दिसतील. बघा, पहिलं टॅब आहे Map Elector with Previous SIR. म्हणजे काय, असे मतदार ज्यांचं 2002ला पण नाव होतं आणि आत्ताच्या विद्यमान मतदार यादीमध्ये पण नाव आहे, अशा मतदारांना आपल्याला या ठिकाणी मॅप करायचं आहे, बरोबर. आता खाली दुसरं टॅब आहे बघा, Mark Elector for Self as Progeny. म्हणजे काय, प्रोजिनी अर्थात थोडक्यात त्याला म्हणतात संतान. म्हणजेच असे मतदार ज्यांचं नाव 2002च्या मतदार यादीमध्ये नाही आहे, परंतु आत्ताच्या मतदार यादीमध्ये आहे, अशा मतदारांना आपण या ठिकाणी प्रोजिनी म्हणून दाखवू शकतो. आता आपण क्रमाक्रमाने ह्या दोन्ही टॅबची माहिती घेणार आहोत. प्रथमतः आपण पहिल्या टॅबची माहिती घेऊया, जिचं नाव आहे Map Elector with Previous SIR. ठीक आहे. आता मी या टॅबवर क्लिक करतोय. बघा, आता मला ज्या मतदाराला मॅप करायचं आहे त्याचं तुम्ही नाव टाकू शकता किंवा त्याचा मतदान कार्ड नंबर टाकू शकता. आता मला ह्या मतदाराला, म्हणजे शिवाजी एकनाथ माळके नावाचे एक मतदार आहेत, त्यांना मला मॅप करायचं आहे 2002च्या SIRच्या यादीशी. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, मॅप इलेक्टर नावाचं एक बटन आहे, या ठिकाणी मी क्लिक करतो. आता या ठिकाणी पुन्हा चार टॅब दिलेले आहेत. पहिली ती जी टॅब आहे मित्रांनो, ती आहे स्टेटची, म्हणजे मागचा जो SIR झाला शेवटचा, ते राज्य कोणतं होतं. खाली आहे सिलेक्ट असेंब्ली कन्स्टिट्युन्सी, मग जुना विधानसभा मतदारसंघ कोणता होता तो आपल्याला शोधून निवडावा लागतो या ठिकाणी. बघा, तर तो मी निवडतो. बघा, तो आहे 80 साक्री. खाली विचारले त्यांनी लास्ट SIR part number कोणता आहे, तो आता आपण निवडूया. तो मी निवडतो आहे बघा, 114 नंबर, मालपूर. आता या ठिकाणी त्यांचा त्या मतदार यादीमध्ये किती अनुक्रमांकावर त्यांचं नाव होतं तो क्रमांक मला निवडून, म्हणजे या ठिकाणी सॉरी, टाईप करायचा आहे आणि खाली सर्च डिटेल या बटनावर क्लिक करायचं आहे. आता सर्च डिटेल या बटनावर क्लिक केल्यानंतर मला दोन प्रकारचे तपशील दिसत आहेत. पहिला जो तपशील आहे तो विद्यमान यादी भागाचा तपशील आहे आणि खाली जो तपशील दिला आहे तो आहे जुन्या SIRचा. हे दोन्हीही तपशील आपल्याला चेक तपासायचे आहेत, दोघी नावं सारखे आहेत का. आणि बघा, ही दोघी नावं सारखे आहेत म्हणून मी खाली जे बटन आहे बघा, येस या बटनावर मी क्लिक करतो.
ठीक आहे. बघा, येस या बटनावर क्लिक केल्यानंतर रेकॉर्ड अपडेट सक्सेसफुली असा एक मेसेज दिसत आहे बघा. म्हणजे याचा अर्थ आपला रेकॉर्ड अपडेट झालेला आहे. मी ओके या बटनावर क्लिक करतो. आता बघा, जर तुम्ही या मतदाराला पुन्हा जर शोधलं तर त्याच्या नावास म्हणजे त्यांचं जे नाव आहे ते आपल्याला थोडंसं ग्रीन झालेलं दिसेल. म्हणजे याचा अर्थ काय, यांना मॅप झालेलं आहे. आणि जे व्हाईटमध्ये आहेत बघा, जे मतदार आहेत ते अनमॅप आहेत, अजून त्याला मॅप झालेलं नाही. ठीक आहे, आपण एका मतदाराला मॅप केलं. पुन्हा आपण एक दुसरे मतदार पाहूया, त्यांना आपल्याला आता बघा हे दुसरे मतदार आहेत पुष्पा माळके, यांना आपण आता मॅप करूया. तीच पद्धत, मॅप या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर लास्ट SIR state Maharashtra बरोबर आहे. विधानसभा मतदारसंघ निवडायचा, त्या ठिकाणी क्लिक करायचा, तो निवडायचा. आता बघा या यादीतून निवडावा लागतो आपल्याला, तो आहे 80, निवडला. लास्ट SIR part number म्हणजे 80 विधानसभा मतदारसंघामध्ये कोणता पार्ट होता मागच्या SIRमध्ये, तो निवडूया मी 114, येस निवडला. आणि त्या यादी भागामध्ये किती अनुक्रमांकावर नाव होतं तो अनुक्रमांक टाईप करायचा आहे आणि खाली सर्च डिटेल्स या बटनावर क्लिक करायचं आहे. केलं. आता वरती बघा, वरती आणि खाली सारखेच तपशील आहे, बरोबर आहेत, म्हणून मी येस या बटनावर क्लिक करतो. ठीक आहे, तर रेकॉर्ड माझं सक्सेसफुली अपडेट झालेलं आहे. ठीक आहे, ओके. जर तुम्ही या पुष्पा माळके यांचं पुन्हा नाव जर सर्च केलं बघा तर पुन्हा त्यांचा जो तपशील आहे आपल्याला ग्रीन झालेला दिसेल, म्हणजे मॅप झालेले आहेत ते. ठीक आहे, तर तुम्हाला वाटलं की माझ्याकडनं चुकून या मतदाराला मॅप करण्यात आलेलं आहे तर तुम्ही त्यांना अनमॅपसुद्धा करू शकता. तर त्यासाठी काय करावं लागेल, या अनमॅप बटनावर क्लिक करायचं आहे आणि हे जे बटन आहे बघा, are you sure you want to unmap elector, तर या अनमॅप जे बटन आहे याच्यावर क्लिक करून तुम्ही त्या मतदाराला अनमॅपसुद्धा करू शकतात. परंतु मला अशी आवश्यकता वाटत नाही, कारण की मी जे मॅपिंग केलेलं आहे ते बरोबर आहे म्हणून मी तसंच ठेवतो, कॅन्सल करतो. चला आता आपण पुढे जाऊया, पुन्हा एका मतदाराला आपण मॅप करूया. आता हे एक मतदार आहेत बघा, सीता एकनाथ माळके, यांना आपण मॅप करूया. मॅप करण्यासाठी मॅप इलेक्टर या बटनावर क्लिक करतो. पुन्हा तेच पद्धत, स्टेट महाराष्ट्र असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी निवडा, विधानसभा मतदारसंघ जुन्या SIRचा तुम्ही निवडतो बघा, साक्री ST. जुना यादी भाग क्रमांक किती आहे तो निवडूया आपण आणि त्यांचा अनुक्रमांक आपण निवडूया आता.
आणि पुन्हा सर्च डिटेल्स या बटनावर क्लिक करतो. तुम्ही पाहू शकता, वरचं आणि खालचे तपशील दोघीही तपशील बरोबर आहेत, नाव सारखं आहे, म्हणून मी यस या बटनावर क्लिक करतो आणि माझा रेकॉर्ड सक्सेसफुली अपडेट झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण तीन मतदारांना या ठिकाणी मॅप केलं आहे. तुम्हाला क्रमाक्रमाने अशा सर्व मतदारांना तुम्हाला मॅप करायचं आहे, ज्यांचं नाव 2002च्या यादीमध्ये पण होतं ना आत्ताच्या यादीमध्ये पण आहे. ठीक आहे. आता पुढे आपण जाऊया प्रोजनीकडे. आता आपण स्टार्टिंगला बघा, शिवाजी माळके म्हणून एक मतदार होते, त्यांना आपण मॅप केलं. त्यांना मॅप आपण काय केलं? ज्यांचं नाव 2002च्या मतदार यादीमध्ये पण होतं SIRमध्ये ना आत्ता पण आहे, बरोबर. आता त्यानंतर म्हणजेच त्यांचे जे अपत्य आहेत, त्यांचे नाव तर 2002च्या यादीमध्ये नव्हते, पण यांचे जे अपत्य आहेत, जे प्रोजिनी आहेत, त्यांना मात्र आपल्याला या ठिकाणी ॲड करावं लागणार आहे. तर त्यासाठी बघा, या ठिकाणी उजव्या बाजूला एक टॅब दिली आहे, ॲड प्रोजिनी. प्रोजिनी म्हणजे काय? अपत्य. बघा, अपत्यासाठी चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी आई वडील किंवा आजी आजोबा यांनाच आपण ॲड प्रोजिनी अंतर्गत दाखवू शकतो, म्हणजे यांच्याकडेच. आता बघा, आता शिवाजी माळके यांचे जे मुलं आहेत, ज्यांचं वय 18 वर्षे पूर्ण झालं आहे, ते मतदार यादीमध्ये त्यांचं नाव आहे, त्यांना आपण या ठिकाणी मॅप करू शकतो. बघा, या ठिकाणी मॅप करण्याची एक अट अशी आहे प्रोजिनीची की त्या मतदाराचं, त्या प्रोजिनीचं वय हे 40 वर्षाच्या आत असलं पाहिजे. तेच या ठिकाणी ॲड होऊ शकतात. ज्यांचं वय 40 वर्षाच्या पुढे आहे त्या मतदाराचं, ते ॲड प्रोजिनी या टॅबमध्ये या ठिकाणी तरी ॲड होत नाही. आता बघा, शिवाजी माळके यांचे जे अपत्य आहेत त्यांना आपण आता ॲड प्रोजिनी करूया, ज्यांचं नाव 2024 किंवा आताच्या यादीमध्ये आहे. तर मी काय करतो बघा, ॲड प्रोजिनी या बटनावर क्लिक करतो. आता या ठिकाणी मला त्या मतदाराचा, त्या प्रोजिनीचा आत्ताचा मतदान कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यांच्या मुला, आता मी त्यांच्या मुलाला मॅप करतो आहे म्हणून मी त्यांचा मतदान कार्ड नंबर टाकतो आणि खाली सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर त्या मुलाचा तपशील दिसतो, त्या प्रोजनीचा तपशील दिसतो, तो व्यवस्थित पाहायचा आहे. आणि खाली बघा, एक विचारलं त्यांनी रिलेशन विथ इलेक्टर, म्हणजे त्या मतदाराशी यांचं नातं काय, हे जे शिवाजी माळके यांचं नातं काय. तर आपण त्या ठिकाणी क्लिक करूया आणि त्या ठिकाणी नातं निवडूया सन. शिवाजी माळके यांचा मुलगा आहे Kundan Malake, म्हणून आपण सन हे निवडूया आणि बाजूला असलेल्या ॲड बटनावर क्लिक करूया. ओके, बघा अशा प्रकारे प्रोजेनी सक्सेसफुली ॲड झालेली आहे. प्रोजेनी सक्सेसफुली ॲड झालेली आहे, बरोबर. आता बघा, अजून जर त्यांचे अपत्य असतील ज्यांची नावं आताच्या यादीमध्ये आहेत, ते तुम्ही क्रमाक्रमाने सर्व ॲड प्रोजेनी या बटनावर क्लिक करून करायची आहेत. आता शिवाजी माळके या मतदाराची पुन्हा एक मुलगी पण आहे, तिचं पण आपण ॲड प्रोजेनी अंतर्गत करूया. पुन्हा तिचा मतदान कार्ड नंबर टाकूया. काय करायचं, पुन्हा सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे.
पुन्हा बघा, तपशील येतो आपल्याला, नाव बरोबर आहे, सर्व दिसतं आहे. पुन्हा या ठिकाणी विचारत त्यांनी रिलेशन विथ इलेक्टर म्हणजेच काय, नातं काय, तर शिवाजी माळके यांची ही मुलगी आहे म्हणून आपण त्या ठिकाणी काय निवडणार, डॉटर हा मुद्दा निवडणार, डॉटर मुलगी आहे म्हणून डॉटरला क्लिक करणार आणि पुन्हा तेच ॲड या बटनावर क्लिक करायचं. ठीक आहे, बघा प्रोजनी ॲड झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपण या ठिकाणी दोन प्रोजनी ॲड केल्यामुळे आपल्याला दोन दिसत आहेत बघा, बरोबर. जर त्यांचे दोनापेक्षा जास्त अपत्य असतील तर क्रमाक्रमाने तुम्ही प्रोजनी म्हणून ॲड करू शकता. आता तुम्हाला जर वाटलं की माझ्याकडनं चुकून प्रोजनी ॲड झाला आहे तर ते आपल्याला कमीसुद्धा करता येतं, डिलीट करता येतं. मग काय करावं लागेल, या व्ह्यू एडिट प्रोजनी या बटनावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी बघ तुम्हाला दिसतंय बघा, त्यांच्या बाजूला त्यांच्या उजव्या कोपऱ्याला लाल रंगाचं डिलीटचं बटन आहे बघा. त्या बटनावर तुम्ही क्लिक जर केलं तर त्या नावासमोर जर डिलीट बटनावर क्लिक केलं तर त्यांचं नाव रिमूव्ह होऊन जाईल, डिलीट होऊन जाईल. परंतु मी जे ॲड प्रोजनी केलेलं आहे ते अचूक आहे, त्यामुळे मला करायची गरज नाही. तर तुमच्याकडून चुकून झालं असेल तुम्ही करू शकता. आता मी सध्या या कॅन्सल बटनावर क्लिक करतो. तर अशा प्रकारे हे प्रोजनी ॲड झालेले आहेत, बरोबर. म्हणजे मी प्रथमतः काय केलं, मी प्रथमतः त्याच्या वडिलांना मॅप केलं, म्हणजे Kundan Malkeच्या वडिलांना मॅप केलं आणि त्यांच्या खाली म्हणजे शिवाजी माळके यांच्या टॅबला मी ॲड प्रोजनी त्यांच्या अपत्यांना करत गेलो. हेच काम मी Kundan Malake म्हणजे शिवाजी माळके यांच्या पत्नीच्या नावाशी पण करता आलं असतं. म्हणजे तुम्ही आई वडील आजी आजोबा कोणाच्याही नावाशी तुम्ही ॲड प्रोजनी करू शकतात, त्याला काय अडचण नाही. जर प्रथमतः तुम्ही वडील बघा, वडील नसतील तर आईच्या नावाने करा, आई जर नसेल तर मग आजोबा किंवा आजी यांच्या नावाने तुम्ही ॲड प्रोजनी करू शकता. आता बघा, आता पुढचा मुद्दा असा होतो की जर समजा त्या घरामध्ये जर एखादी सून आली असेल आणि तिचं पण नाव त्या मतदार यादीमध्ये आहे, आत्ताच्या मतदार यादीमध्ये, तर त्या सुनेला कसं करायचं ॲड? तर बघा, त्यासाठी अट तीच आहे की एक तर आई वडील किंवा आजी आजोबा, म्हणजे त्या सुनेचं आई वडिलांचं तपशील आपल्याला घ्यावे लागतील किंवा आईवडील नसतील तर त्यांच्या आजी आजोबाचा तपशील घ्यावा लागेल आणि आपल्याला ॲड प्रोजनी करावं लागेल. परंतु त्या सुनेला आपल्याला ह्या टॅब अंतर्गत ॲड प्रोजनी करता येत नाही. लक्षात ठेवा, ह्या टॅब अंतर्गत ॲड प्रोजनी करता येणार नाही. ही ॲड प्रोजनी फक्त मुलगा मुलगी यांच्यासाठीच आहे किंवा नातू नात यांच्यासाठीच आहे, सुनेसाठी ही प्रोजनी नाही. तर त्यासाठी आपल्याला दुसऱ्या टॅबचा वापर करायचा आहे. बघा, आपण मागे पाहिलं ना, आपण ही दुसरी tab mark elector for self as progeny, या टॅब अंतर्गत आपल्याला त्या सुनेला प्रोजनी करायचं आहे. ते कसं करायचं ते आपण पाहूया. मी या टॅबवर क्लिक करतो आणि त्या सुनेचा जो तपशील आहे तो निवडतो. बघा, सुनेचं तुम्ही नावाने सर्च करू शकता किंवा त्यांचा मतदान कार्डचा जो शेवटचे 4 अंक आहेत ते जरी तुम्ही टाकले तरी तो तपशील येतो. आता या ठिकाणी मी त्यांच्या मतदान कार्डचे शेवटचे 4 क्रमांक टाकले त्यांचा तपशील येऊन गेलेला आहे. मृणाली नाव आहे त्यांचं, त्या सुनेचं. आता त्यांना आपल्याला मार्क सेल्फ ॲज प्रोजनी करायचं आहे. तर मी या बटनावर क्लिक करतो. या ठिकाणीसुद्धा अट तीच आहे की त्यांच्या आई किंवा वडिलांचा किंवा आजी किंवा आजोबांचा मागच्या SIRचा तपशील आपल्याला लागेल. स्टेट बघा, स्टेट महाराष्ट्र बरोबर आहे. आता मी या ठिकाणी त्यांच्या वडिलांच्या नावाशी मी प्रोजनी दाखवणार आहे, म्हणून त्यांच्या वडिलांचं मी तपशील घेतो आहे. बघा, त्यांचा जुना यादी भाग राज्य महाराष्ट्र, विधानसभा मतदारसंघ तो आहे 74. त्यानंतर त्याच्या अंतर्गत यादी भाग जो आहे तो आहे 190 आणि त्या 190 यादी भागामध्ये त्यांचं 631 अनुक्रमांकावर नाव आहे. आणि मी पुन्हा काय करतो, सर्च डिटेल्स या बटनावर क्लिक करतो. तर बघा, तपशील बरोबर आलेला आहे. त्यांच्या वडिलांचं नाव या ठिकाणी दिसत आहे. आणि पुन्हा त्यांनी विचारलं आहे बघा, सिलेक्ट रिलेशन विथ इलेक्टर, या मतदाराशी त्यांचं नातं काय, तर ती त्यांची मुलगी आहे, म्हणून मी काय करेल, डॉटर या बटनावर क्लिक करेल. ठीक आहे. आणि पुन्हा त्याच पद्धतीनं ॲड या बटनावर क्लिक करेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे प्रोजिनी ॲड झालेली आहे. म्हणजे तुम्ही या टॅब अंतर्गत सुनेला प्रोजिनी दाखवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे क्रमाक्रमाने आपल्याला जे जे मतदार तुमच्या मतदार यादीमध्ये, आत्ताच्या मतदार यादीमध्ये आहेत, 24च्या किंवा 25च्या लेटेस्ट यादीमध्ये, अशा सर्व मतदारांना एक तर मॅप करा, मॅप झाल्यानंतर ॲड प्रोजनी करा. आणि जर सुना असतील, म्हणजे विवाह करून आलेल्या सुना असतील आत्ता, तर त्यांना तुम्ही या ठिकाणी त्यांना मॅप करू शकतात. एक लक्षात ठेवा अजून एक गोष्ट, ही जी वरची जी टॅब आहे या ठिकाणी जेव्हा आपण प्रोजनी दाखवतो तर त्या प्रोजनीचं वय 40 वर्षाच्या आत असेल तरच आपल्याला वरच्या टॅब अंतर्गत प्रोजनी दाखवता येतं. जर 40 वर्षाच्या पुढे जर वय असेल त्या अपत्याचं, तर त्यासाठी आपल्याला खालची टॅब वापरावी लागते. आणि खालची ही जी टॅब आहे mark elector for self progeny, ही विवाहित मुलींसाठी, म्हणजे जे सुना आलेल्या आहेत सुनांसाठी सुद्धा ही टॅब आपल्याला वापरावी लागते. मला आशा आहे की तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी माहिती समजली असेल. अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.